कोकोनट आईस्क्रीमसाठी लागणारं साहित्य TENDER COCONUT, शहाळ्याचं आपण मलई घेणार आहोत. उन्हाळा खूप आहे आणि शहाळी बऱ्यापैकी प्रत्येक घरात येतात आणि अशा वेळी मलई बऱ्याचदा कंटाळा येतो खायला आणि बरीचशी अशी जमा होते. म्हणजे 3 कोकोनटची जमा झाली आहे, मोजून घेणार आहोत आईस्क्रीमसाठी आपण. शहाळं हे TENDER COCONUT, एक ऑरेंज कलरचं आहे आणि ग्रीन कलरचं आहे, तर कोणतीही मलई घ्या तुम्ही, काही त्याला ऑप्शन नाही आहे. आणि ही पहिले ना मी थोडीशी क्रश करणार मलई, 3 शाळ्यांची आहे, क्रश करून अर्धी बाजूला काढणार आईस्क्रीममध्ये मिक्स करण्यासाठी, कारण मग दाताखाली आल्यावर ना त्याचे चंक्स असते ते एकदम मजेदार लागतात. आणि नेचर बास्केटमध्ये जे आईस्क्रीम मिळतं ना, नेचरमध्ये, not nature basket नाही, नेचरमध्ये जे आईस्क्रीम मिळतं कोकोनट, त्याच्यासारखंच आपण परफेक्ट आईस्क्रीम बनवतो आहोत. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आपण काय काय घेणार आहे ते आपण बघूया. पहिलं तर मी मलई क्लीन केले, त्याच्यामागे जे ब्राऊन असतं ना ते काढून घ्यायचं, नाही तर आईस्क्रीमचा रंग असा काळपट ब्राउनिश होईल. आपल्याला पांढरं शुभ्र पाहिजे कोकोनट आईस्क्रीम म्हटलं की. तर क्रीम पहिले मी थोडी क्रश करते आणि नंतर तिला मऊ आपण वाटणार आहोत. पहिले सगळी मी क्रश करून घेते. क्रश करताना हवं तर तुम्ही मिक्स दूध करू शकता, दूध मिक्स करू शकता, पण पहिलं कोरडी क्रश करूया, कारण अर्धी आपल्याला त्याच्यातली काढायची आहे आईस्क्रीममध्ये मिक्स करण्यासाठी. चालू बंद चालू बंद करत तेव्हा जाडसर आपण क्रश केले, दूध आधी नाही मिक्स केलं आहे. मऊ जेव्हा आपल्याला पेस्ट करायची असेल तेव्हा आपण दूध मिक्स करणार आहोत. ह्याच्यातल्या तर अर्धी मी काढून घेते. आणि साधारण ही 1 कप बरोबर, कारण समप्रमाणात आपण सगळं साहित्य घेणार आहे. आपण 1 कप एवढी मलई घेतली आहे, अंदाजाने घेतले. त्याला 1 कप दूध आहे घेणार आहोत. तर पहिला ना हे अर्ध दूध घालून छान असं प्युरे करून घेऊया. एकदम मऊ पेस्ट करायची आहे.
मस्त परफेक्ट मऊ झालं. आता आपली मलाई घ्यायची आपल्याला 1 कप फ्रेश क्रीम. तुम्ही कोणतीही घ्या, बाजारात बऱ्याचशा फ्रेश क्रीम मिळतात. हा अर्धा आणि हा अर्धा, टोटल 1 कप आहे. आणि हिला आता आपण इलेक्ट्रिक ग्राइंडरने फेटून घेणार आहोत. तुम्ही डायरेक्ट मिक्सरमध्ये कोकोनटबरोबर मिक्स करून पण ब्लेंड करू शकता, पण मी स्मूथ आणि असं छान आईस्क्रीम बनण्यासाठी इलेक्ट्रिक ग्राइंडरने तिला फेटून घेणार आहे. मिल्क पावडर 1 कप. आता हे सगळं आहे ना मिक्सरमध्ये आपलं जे कोकोनट आपण ब्लेंड केलं आहे ना त्याच्यात मिक्स करायचं आहे आणि परत मिक्सर छान असा गुरगुर गुरगुर फिरवून घ्यायचा आहे, चालू बंद चालू बंद सगळे एकजीव होईपर्यंत. आता ह्याच्यामध्ये मी केक ट्रे पण घेऊ शकता, स्टीलपेक्षा ॲल्युमिनियमचं कोणतंही भांडं घेऊ शकता आईस्क्रीमसाठी, कारण त्याच्यामध्ये आईस्क्रीम सेट प्रॉपर होतं. मी काचेचं घेतलं आहे बाऊल आणि आपलं आईस्क्रीम रेडी आहे. आता सेट करायचं आहे आपल्याला. सगळं पहिलं आपण काढून घेऊया ह्याच्यामध्ये. साधारण ह्याच्यात 1 किलो आईस्क्रीम प्रॉपर तयार होतं. सगळं मी काढून पहिलं घेते क्लीन करून, फुकट काही घालवायचं नाही आहे. आणि त्याच्यानंतर मग परत कसं सेट करायचं ते दाखवते. एक 2 ते 3 तास सेट केल्यानंतर परत त्याला आपल्याला मिक्सरमध्ये घोळून जे आपण चंक्स ठेवले आहेत कोकोनटचे ते त्याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत. आता नाही, आईस त्याच्यामध्ये जमू नये म्हणून काय करायचं ते मी दाखवते. सगळं काढून घेतलं. आता क्लीन फिल्मने आपल्याला त्याला कवर करायचं आहे. कवर का करायचं तर आईसचे क्रिस्टल त्याच्यावर जमू नये म्हणून. तर ते कसं करायचं दाखवते. आपल्याकडे झाकण तर आहेच आणि हे थोडं वरवर असं दाबायचं त्याच्या लेवलला, म्हणजे आतमध्ये आईस्क्रीमचं हे पकडत नाही. थोडंसं तसं चिकटलं पाहिजे वरच्या लेअरला, म्हणजे आतमध्ये हवा जात नाही. आईस्क्रीमचे लेअर, आईस्क्रीमचे नाही, आईसचे क्रिस्टल्स पकडत नाही आणि स्मूथ अँड क्लीन ice cream तयार होतं. आता हे 2 तास आपण फ्रीझरमध्ये ठेवणार आहे सेट होण्यासाठी. कोणाच्या कोणाच्या फ्रीझरमध्ये 2 तासात होतं, कूलिंग किती फास्ट आहे कमी जास्त, कोणाच्या 3 तासात होतं, कोणाच्या 1 तासात होतं. तुमच्या फ्रीझरचा कसा अंदाज आहे त्याप्रमाणे. मला वाटतं माझ्या फ्रीझरमध्ये 1-1.5 तासात व्हायला पाहिजे, पण आपण चेक करू. तर आत्ता सध्या मी 2 तासासाठी मी त्याला फ्रीझरमध्ये टाकते आहे. बरोबर 3-3.5 तासाने मी आपलं आईस्क्रीम बघा सेट झालं आहे. आता ह्याला आहे ना परत आपल्याला मिक्सरमध्ये छान परत घुसळून घ्यायचं आहे, तर ते स्मूथ अँड क्रीमी होतं. पहिलं मी थोडंसं गार आहे, म्हणजे बऱ्यापैकी गार आहे, तर थोडं नॉर्मल झालं तरी चालेल, कारण ह्याचं आता परत ह्याला मी काढून घेते. पहिलं ना मला वाटतं डिमोल्ड करूया. डिमोल्डसाठी थोडंसं गरम पाण्यात त्याला हे करते, कोमट पाण्यात हे करून मग डिमोल्ड करते आणि मग परत ते मिक्सरमध्ये छान असं घुसळून घेते आणि त्याच्यानंतर आपले हे चंक्स आपण त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. ते त्याचे पीस करूया आणि मिक्सरमध्ये त्याला परत छान असं घुसळून घ्यायचं आहे. साधारण आहे ना 1 किलोचं आईस्क्रीम आहे हा हे. आता म्हणजे ते क्रीमी होतं, तुम्ही असं पण खाऊ शकता, पण आपण त्याला अजून स्मूथ अँड क्रीमी करायचं आहे. तर हे सगळे पीस करून मिक्सरमध्ये त्याला छान असं फिरवून घेते. सगळ्यांचा फेवरेट कोकोनट आईस्क्रीम. छान त्याचे मी ना अर्ध अर्ध करते मिक्सरला, कारण ते कसं बर्फ झालं आहे ना, त्याच्यामुळे अर्ध अर्ध घुसळून घेते. तर ते मी काढून घेते. ज्या भांड्यात आपण सेट केलं होतं ना त्याच्यातच मी ते काढून घेणार आहे. बघा क्रीमी टेक्स्चर आलं आहे त्याला. आता उरलेलं बाकीचं पण मी मिक्सरमध्ये छान असं फिरवून घेते आणि नंतर मग ते आपण चंक्स मिक्स करणार आहोत कोकोनटचे, म्हणजे दाताखाली आल्यावर ते मस्त आईस्क्रीम खाताना मजा येईल. बरोबर 1 किलोचं आईस्क्रीम आपलं तयार होतं. सेम आपण फॉईलवर लावायचे, बर्फाचे क्रिस्टलवर पकडू नये म्हणून. आणि 5 ते 6 तास आपण फ्रीझरमध्ये ठेवून देणार आहोत.